मंडळी नमस्कार, मी Gajanan Jadhao, संस्थापक अध्यक्ष, White Gold Trust, Chhatrapati संभाजीनगर. दर सोमवारी आपण हवामानाचा अंदाज देत असतो. मागच्या सोमवारी आणि परत बुधवारी सुद्धा आपण विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये, खानदेशामध्ये काही ठिकाणी पाऊस पडेल, वादळी पाऊस पडेल आणि गारपीट सुद्धा होऊ शकते असा अंदाज दिला होता. त्यानुसार विदर्भामध्ये काही ठिकाणी पाऊस पडला, काही ठिकाणी हलका पडला, काही ठिकाणी मध्यम पडला. मराठवाड्यामध्ये सुद्धा क्वचित ठिकाणी पडला. मराठवाड्याबद्दल अंदाज थोडासा आपला चुकला, पण चांगला झाला. म्हणजे चांग चुकला म्हणजे तिथे अशी शक्यता होती थोडं जास्त पाऊस पडेल, पण एवढा पाऊस पडला नाही. आणि धुक्याबद्दल आपण सांगितलं होतं की बहुतांश ठिकाणी धुकं राहील आणि त्यामुळं धुक्यामुळं काही ठिकाणी नुकसानसुद्धा होऊ शकतं. तर तो अंदाज जवळपास बऱ्यापैकी खरा ठरला. फक्त मराठवाड्यामध्ये पावसाचं प्रमाण कमी होतं. आता या आठवड्यामध्ये काय होतंय, या आठवड्यामध्ये आपण हवामानाचा अंदाज आणि त्यानुसार कृषी सल्ला हा सुद्धा घेतला आहे. या आठवड्यात सगळीकडे कोरडं हवामान अपेक्षित आहे आणि गेल्या आठवड्याच्या तुलनेत थंडीमध्ये थोडीशी वाढ सुद्धा या आठवड्यात अपेक्षित आहे. आपण मागच्या सोमवारी सुद्धा सांगितलं होतं की रविवारपर्यंत हे तापमान जास्त राहील, थंडी कमी राहील, मात्र सोमवारपासून थंडी वाढ व्हायला सुरुवात होईल आणि त्यानुसार या आठवड्यामध्ये सगळ्यात कमी तापमान हे पूर्व विदर्भात राहील. तिथं साधारणतः आपण जर पाहिलं तर दहा ते बारा अंश म्हणजे भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळपर्यंतचा पलीकडचा भाग यवतमाळचा, चंद्रपूरकडचा साईडचा, नागपूर, वर्ध्याचा काही भाग या जिल्ह्यांमध्ये किमान तापमान हे दहा ते बारा अंश राहील. पश्चिम विदर्भ, मराठवाडा आणि खानदेशामध्ये किमान तापमान हे बारा ते पंधरा अंशापर्यंत राहील आणि दक्षिण महाराष्ट्र जो आहे त्यामध्ये तापमान हे पंधरा ते अठरा अंश राहील किमान तापमान, असा एक अंदाज या आठवड्यामधला आहे. थंडीमध्ये थोडीशी वाढ होते, मात्र जर आपण पाहिलं तर सामान्यापेक्षा कमी थंडी किंवा सामान्यापेक्षा म्हणजे सामान्य जी पाहिजे असते तेवढी थंडी अजून नाही आहे. यावर्षी थंडी फार नसल्यामुळं आपण जे उन्हाळी पिकं पेरणीचं कालावधी आहे त्याला तुम्ही लवकर सुरुवात सुद्धा करू शकता. थंडीमुळे जे उगवण शक्तीवर परिणाम होतो तो काही फारसा जाणवायचा अंदाज यावर्षी दिसत नाही. ज्या ठिकाणी पाऊस पडला आणि हरभरा खूप मोठ्या प्रमाणात फुलोरा अवस्थेमध्ये होता आणि जर पाऊस जास्त पडला असेल किंवा धुकं जास्त पडलं असेल अशा ठिकाणी फुलगळ तिथं मात्र हरभऱ्याची झाली असेल, जास्त प्रमाणात फुलगळ झाली असेल तर नवीन फुल काढण्यासाठी तिथं झेप आणि बारा एकसष्ट शून्यचा आपण फवारा देऊ शकतो. तर मंडळी आता पाहूया आपण हरभरा पिकाबद्दल माहिती. मी आताच सांगितलं जसं जास्त धुक्या आपल्या जास्त धुवारीमुळे धुईमुळे किंवा पाऊस पडल्यामुळं ज्या ठिकाणी हरभऱ्याची फुलगळ जास्त प्रमाणात झाली असेल किंवा फुलोऱ्यात भर फुलोऱ्यात पाणी दिलं म्हणून फुलं गळून गेले, मोठ्या प्रमाणात फुलगळ झाली असेल तर तिथं नवीन फुल काढण्यासाठी आपण झेपचा डोस वाढवून साधारणतः दहा ते पंधरा मिली आपण झेप सांगत असतो, पण वीस मिली झेपचा डोस करायचा. बारा एकसष्ट शून्य हे शंभर ग्रॅम सांगतो, याला दीडशे ग्रॅम करायचं आणि याचा जर फवारा आपण तिथे हरभऱ्याला दिला तर नवीन फूल तिथं सहज निघू शकते. शेतकरी बंधूंनो, मी दोन दिवस अकोला येथील कृषी प्रदर्शनीमध्ये होतो, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या कृषी प्रदर्शनीमध्ये, आणि तिथं शेकडो शेतकऱ्यांसोबत मी भेटलो. फार आनंद झाला. शेतकऱ्यांची प्रतिक्रिया आणि आमच्या प्रती शेतकऱ्यांचं प्रेम पाहून खरंच मन बहरून आलं, गहिवरलं मन. आणि जो शेतकऱ्यांचा विश्वास आणि प्रेम आमच्यावर आहे तो अबाधित राहील. त्यासाठी शेवटपर्यंत शेतकऱ्यांच्या हिताचं आम्ही काम करणार आहोत, तांत्रिक माहिती शेतकऱ्यांना देणार आहोत. कारण जे शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया तिथं ऐकल्या किंवा त्या तुम्ही तसं यूट्यूबवर सुद्धा सुद्धा सांगत राहता, प्रत्यक्ष भेटीत सांगत राहता, पण त्या दोन दिवसामध्ये जवळपास किमान पाच सहाशे शेतकरी भेटले असतील आणि त्यांच्या बोलक्या प्रतिक्रिया ह्या नक्कीच मला आयुष्यभर लक्षात राहतील. बऱ्याच शेतकऱ्यांनी झेपचं उदाहरण सांगितलं. आमच्या सोयाबीनला एकही आळीनं फोन ठेवलं नव्हतं म्हणे, सगळं आम्ही एवढे परेशान झालो की आता काय करणार, तुमचा व्हिडिओ पाहिला, झेप फवारा, दुप्पट डोस करा आणि पहिल्यापेक्षा जास्त फुलं लागले. एका शेतकऱ्यांना तर अशी गंमत सांगितली भरारीबद्दल की भरारी साहेब माझ्याकडून थोडंसं जास्त फवारलं गेलं, डोस थोडासा सात मिलीच्या ऐवजी दहा मिली फवारलं, तुरीच्या अक्षरशः शेंगा फाटून दाना बाहेर येतोय, एवढा तुरीचा दानाचा आकार वाढला. असे वेगवेगळे अनुभव शेतकऱ्यांनी सांगितले, तुरीच्या उत्पादनाबद्दल सांगितले, तुरीचं पीक किती चांगलं आलं, सोयाबीनमध्ये काय आपण सांगितलं त्याचे फायदे काय झाले, तर खूप आनंद मला झाला. तर हरभऱ्यामध्ये सुद्धा तुम्हाला गळ जर झाली तर झेप आणि बारा एकसष्टचा फवारा द्या. मर रोग, वेगवेगळे लक्षण असतात मर रोगाचे. जसं हरभरा शेंड्याकडून वाळत येणे हे मर रोगाचं लक्षण आहे. हरभरा लाल पिवळा पडणे, ते झाड पिवळं पडलं लाल पडलं तर हे आज ना उद्या वाळणार, एकदम लाल झाड होणे, खालून वाळत येणे, हे सगळे मर रोगाचे लक्षण आहे. मर म्हणजे मुळकूज आणि मुळकूज म्हणजे तुमचे मुळं कुजले म्हणजे अन्नद्रव्याचा अपटेक म्हणजे उचल होत नाही किंवा कमी होतो आणि अन्नद्रव्याचा उचल कमी झाल्यामुळं झाडावर असे परिणाम दिसतात. यासाठी मर रोग जर जास्त असेल कुठल्याही स्टेजमध्ये, वाढीची अवस्था असो किंवा फुलधारणा असो किंवा घाटेपक्के होणारे असो, अशा परिस्थितीमध्ये आपण आधी सांगितलंय की त्याला ट्रायकोबूस्ट डी एक्स याची ड्रेंचिंग आपलं बीज प्रक्रिया करा, ती काही दिवसापर्यंत तुम्हाला प्रोटेक्शन देईल. पण पूर्ण काळ किंवा बुरशी जास्त असेल आपल्या शेतामध्ये तर शंभर टक्के ट्रायकोबूस्टमुळे तिथं फायदा शेवटपर्यंत होणार नाही. त्यामुळं आपल्याला दोन गोष्टी पर्याय परत आहे. एकतर ट्रायकोबूस्ट डी एक्सचा पुन्हा वापर करू शकतो आपण, पण त्यासाठी जमीन ओली असली पाहिजे. जर पाणी देत असाल तुम्ही, काही शेतकऱ्यांनी सांगितलेली खूप भन्नाट खूप चांगली आयडिया मी तिथे अकोल्याच्या प्रदर्शनीमध्ये मला शिकायला मिळालं की स्प्रिंकलरची शिप जेव्हा मार लावतात ते तेव्हाच त्या विहिरीच्या पाण्यात किंवा जिथून पाणी घेतात तिथल्या पाण्यातच डायरेक्ट ट्रायकोडर्मा तिथे असं सोडतात की त्या सगळ्या पाण्यातच ट्रायकोडर्मा मिश्रित ते पाणी राहील. हा खूप चांगला एकदम बेस्ट पद्धत आहे. ट्रायकोडर्मा जर तुम्ही एवढ्या मोठ्या पाण्यात असं विरघळून जर सोडला तर खावं, म्हणजे तुम्ही शिप जर लावत असाल, स्प्रिंकलरना पाणी देत असाल तर त्या शिपमध्ये तुम्ही ट्रायकोडर्मा आपला ट्रायकोबूस्ट डी एक्स, दुसरा ट्रायकोडर्मा वेटेबल पावडर ते विरघळत नाही, ते जमणार नाही. ट्रायकोबूस्ट डी एक्स विरघळून घ्या आणि सोडून द्या त्यात आर एकरी अर्धा किलो किंवा रेतीत मिक्स करा, फेकून द्या आणि पाणी द्या. पाणी देण्याच्या आधी त्याला तसं वापरलं तरी चालेल. ज्या ठिकाणी जास्त मर आहे अशा ठिकाणी एकटं ट्रायकोडर्मा काम करणार नाही, तिथं ट्रायकोडर्मा आपला ट्रायकोबूस्ट डी एक्स आणि सुडोबूस्ट डी एक्स दोघांचं एकत्र आपल्याला करून द्यावं लागेल. खूप चांगलं मी एका शेतकऱ्याने सांगितलं, सर मी आणि माझी धर्मपत्नी दोघंच शेती करतो, मजूर सांगत नाही, तुम्ही तुरीला ड्रेंचिंग करायला सांगितलं, आमच्याकडे पाण्याची व्यवस्था नव्हती, आम्ही थोडी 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 पावडर आपली ट्रायकोबूस्टची सोडली आणि योगायोगाने संध्याकाळी पाऊस आला, झिमझिम पावसामुळे ते सगळं एक झाडही आमचं तुरीचं वाळलं नाही. असे खूप अनुभव मला तिथं ऐकायला मिळाले. तर ट्रायकोबूस्ट डी एक्स अर्धा किलो एकरी, सुडोबूस्ट डी एक्स अर्धा किलो कोणत्या पद्धतीनं रेतीत, मातीत, शेणखतात मिक्स करून फेकून द्या, वरतून पाणी द्या किंवा स्प्रिंकलरच्या पाण्यामध्येच त्याला सोडा. हा पहिला उपाय झाला. दीर्घकाळ परिणामकारकता त्याची आहे. सुडोबूस्ट हे ट्रायकोबूस्टनं सुद्धा मर थांबते, पण जिथे मर जास्त आहे, जास्त प्रमाणात प्रादुर्भाव आहे, तिथं सुडोबूस्ट दिल्यामुळं त्याची ताकद शक्ती वाढते. ट्रायको आणि सुडो एकत्रित दिल्यामुळं त्याचा फायदा तिथं खूप चांगला होतो. दुसरा रासायनिक बुरशीनाशकाचा वापर करू शकतो आपण. जे काही फवारे देतो त्या फवारणीमध्येच जास्त मर असेल तर एलिएट नावाचं बुरशीनाशक जे आहे तीस ग्रॅम प्रतिपंप तुम्ही तिथं वापरू शकता. यापैकी दोनपैकी कुठला उपाय करायचा हे मर रोगाच्या लक्षणासाठी तुम्ही करू शकता. त्यानंतर वाढीच्या अवस्थेमधील फवारणी, ज्यांच्या पेरण्या थोड्याशा उशिरा झालेल्या आहेत, सध्या फुटवे आहेत, वाढ होते, अशा वेळेस जर तुम्हाला फवारायचं असेल तर सरळ सरळ आळीच्या नियंत्रणासाठी इमान दहा ग्रॅम फवारा. या इमानबद्दल सुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांनी अनुभव सांगितले. म्हणजे साहेब बाजारात दुकानदार आम्हाला बदलून द्यायचा प्रयत्न करतात, इमान मागितले की दुसरं कोणतं तरी इमामेक्टिन देतात.
मुद्दाम स्वस्त आहे म्हणतात, असं आहे तसं आहे, आम्ही सगळं करून पाहिलं पण जे इमानचे रिझल्ट आहेत ते दुसऱ्या कोणत्या इमामॅक्टिनचे नाहीये असं सुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांनी तिथं सांगितलं. तर बघा, चांगल्याच गुणवत्तेचं फार चांगलं असेल तर दुसरं वापरायला हरकत नाही, नाहीतर इमान दहा ग्रॅम घ्या. फुटवे काढण्यासाठी टॉपअप चाळीस मिली अधिक एकोणीस एकोणीस शंभर ग्रॅम. जर तुम्ही खुडू शकले, खुडणी केली हरभऱ्याची फारच चांगलं, नाही खुडणी करू शकले तर फुटवे काढण्यासाठी टॉपअपचा वापर तिथं करा. टॉपअपमुळं फांद्या जास्त येतील, जास्त फांद्या म्हणजे उत्पादन जास्त, जास्त फुटवे म्हणजे जास्त फांद्या म्हणजे जास्त उत्पादन. आणि मर रोग जास्त असेल तर तिथं एलिएट तीस ग्रॅम आपल्याला घ्यायचं आहे. हा आहे फुल लागेपर्यंतचा फवारा घेतला तरी चालेल, फुल लागल्यानंतर सुद्धा जर क्वचित फुल लागलं तरी सुद्धा हा फवारा चालेल. मात्र थोडंसं फुलाची संख्या वाढली तर मग आपल्याला इथं फवाऱ्यात बदल करायचा आहे. आळीनाशकामध्ये इथे सिंजो घ्या, सिंजो सात मिली, याच्याबद्दल सुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांनी सांगितलं. म्हणजे साहेब आम्हाला आधी गंमत वाटली की कोराजनपेक्षा अर्ध्या किमतीतच हे औषध मिळतंय, याचे रिझल्ट असतील का नाही, पण आम्ही जेव्हा फवारलं तेव्हा खरंच आम्हाला कौतुक करावं असं वाटलं. काही शेतकऱ्यांनी सांगितलं की बाकी सगळे कंपनीचे कोराजन जे आहेत ते पतले आहेत, पातळ आहे, आपलं सिंजो मात्र घट्ट आहे. काही शेतकरी म्हटले की सिंजोमुळं कोणतीच अळी राहिली नाही, सगळ्या प्रकारच्या अळ्या मेल्या. त्यामुळं दुसरी दुसऱ्या फवारणीमध्ये आपल्याला थोडंसं रिस्क घ्यायची नाही. इथं का या मागच्या आठवड्यात जरा ढगाळ वातावरण होतं त्यामुळं अटॅक वाढू शकतो, त्यामुळं सिंजो सात मिली घ्या. आणि इथं फुल वाढणं हे गरजेचं आहे आपलं, त्यासाठी झेप पंधरा मिली, फुलाची संख्या वाढावी, फुलगळ कमी व्हावी, फुल टिकून राहावं, त्यासाठी झेप आणि बारा एकसष्ट शून्य शंभर ग्रॅम. जास्त मर असेल तर एलिएट घ्या, नाही तर हा जो धुवारी येऊन गेली आता मागच्या या दोन तीन दिवसात धुवारी येऊन गेली, मर जर नसेल पण धुवारीपासून संरक्षण झालं पाहिजे, त्यासाठी प्रोपिको वीस मिली घेऊ शकता तुम्ही. यांना दोन तीन गोष्टी होतील, एक तर धुवारीपासून संरक्षण होईल, एक तर फुटव्याची संख्या सुद्धा वाढेल, वाढ सुद्धा थोडीशी कंट्रोल करायची असेल तर वीसच्या ऐवजी पंचवीस मिली जर प्रोपिको घेतलं तुम्ही किंवा झेप सुद्धा पंधराशे वीस जर घेतलं तर जास्त वाढ होत असेल तर तिथे लगेच तिथं वाढ थोडीशी कमी होऊन फुटव्याची संख्या आणि फुलाची संख्या तिथं वाढायला मदत होईल. तर हा झाला फुलातला फवारा. त्यानंतर भर फुलात म्हणजे फुलं आहे आणि घाटे असे फवारा जर द्यायचा असेल तर याच्यात थोडेसे बदल असे करू शकता तुम्ही. तशी स्टेज कोणाची फारशी नाहीये, पण घाट्याला सुरुवात झालेली असेल आणि तेव्हाचा फवारा असेल तर इथं सिंजोच्या ऐवजी परत अजून आपल्याला आळीनाशक बदलू शकतो आपण, रावडी किंवा विटारा प्लस घेऊ शकतो. इथं झेपच्या ऐवजी भरारी झिरो आपलं बारा एकसष्टच्या ऐवजी झिरो बावन्न चौतीस आणि बुरशीनाशकामध्ये विसल असा फवारा आपण घाटे लागल्यानंतर तिथं घेऊ शकतो.
हरभऱ्याला सिंचन भर फुलात, भरपूर फुलं असताना शक्यतोवर पाणी देऊ नका. पाणी फुलाची सुरुवात झाली की तेव्हा द्या आणि फुलं संपत आले आणि सगळे घाटे दिसत आहेत तेव्हा दुसरं पाणी देऊ शकता. एकदम भर फुलात पाणी देणं शक्यतोवर टाळा. हरभऱ्यामध्ये आंतरमशागत ही फुलं लागेपर्यंत करू शकता. एक दोन कोळपण्या करू शकता. कोळपणी केल्यामुळे थोडासा मर रोगाला सुद्धा प्रतिबंध तिथं बसतो. खुडणी हरभऱ्याचे जे शेंडे खुडतो आपण त्यांना, त्यामुळं शेंडा खुडल्यामुळं फांद्याची संख्या वाढते. फांद्याची संख्या वाढल्यामुळे उत्पादन वाढतं. सर साधारणतः पंचवीस ते पस्तीस दिवसाच्या दरम्यान शक्य झालं तर हरभऱ्याचे शेंडे खुडा, नाही शक्य झालं तर झिरो बावन्न चौतीसचा फवारा द्या. ते तुमचे जे आळी असते घाटे आळी, घाटे आळीचं अरासायनिक नियंत्रण फवारा न करता नियंत्रण करण्यासाठी पक्षाला बसण्यासाठी पक्षी थांबे इथे आपल्याला करणं गरजेचं आहे. पक्षी थांबा, एक काडी उभी रवायची खाली चांगली थोडीशी एखादा फूट आणि त्याला आडवी काडी बांधायची, याच्यावर पक्षी बसतील आणि त्यांचं लक्ष आळीवर गेल्यानंतर ते आळ्या खातील. त्यासाठी पक्षी थांबे आपण तिथे करणं गरजेचं आहे. त्यानंतर आता गहू पिकाबद्दल माहिती घेऊ. गव्हाच्या पेरणीची वेळ सुद्धा तशी टळलेली आहे, त्यामुळे शक्यतो आता पेरणी करू नये. आणि गहू पेरायचा असं वाटत असेल तुम्हाला त्याच्याऐवजी इतर पिकं आहेत, जसं उन्हाळी भुईमूग आहे पंचवीस डिसेंबर ते पंधरा जानेवारीपर्यंत पेरू शकता. उन्हाळी बाजरी आहे पंधरा जानेवारी ते साधारणतः पंधरा तीस जानेवारीपर्यंत. उन्हाळी ज्वारी पंधरा ते तीस जानेवारी आहे. उन्हाळी तीळ आहे पंधरा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारी. उन्हाळी मूग आहे पंधरा फेब्रुवारी ते पाच सात मार्चपर्यंत. असे पिकं तुम्ही घ्यायला हरकत नाही. गव्हाला खत युरिया जो आहे तो एकदा न देता दोन वेळेस करून द्या विभागून. एकरी एक बॅग द्यायची का युरिया, ठीक आहे, एकच बॅग द्या, पण अर्धी अर्धी करून दोन वेळेस द्या. या पद्धतीने गव्हाला खत द्या. तणनाशक गव्हामध्ये आपलं अल्ग्रिप नावाचं तणनाशक आहे आणि ते रुंद पानाच्या तणांना नियंत्रण करण्यासाठी जमिनीत ओलावा असताना साधारणतः तुम्हाला वीस दिवसापासून तर तीस दिवसाच्या दरम्यान जमिनीत ओलावा असताना अल्ग्रिप जर फवारलं तर रुंद पानाच्या गोल पानाच्या तणाचं नियंत्रण तुम्ही तिथं करू शकता. आणि जर तुम्हाला तिथे फुटवे कमी असेल तर टॉपअप वापरू शकता. गहू पिवळा पडेल अशी भीती वाटत असेल तर शॉकअप सुद्धा त्यासोबत वापरू शकता. आणि गव्हामध्ये पोंगेमर किंवा खोडाळी असेल तर या आपल्या तण अल्ग्रिप सोबत तुम्ही रेज नावाचं कीटकनाशक सुद्धा वापरू शकता. खोडमाशी किंवा पोंगेमर जर असेल तर रेज पंधरा मिली याचा एकट्याचा फवारा सुद्धा तुम्ही गव्हामध्ये करू शकता. जिथे खोडात आळी आहे किंवा पोंग्यात आळी आहे, पोंगेमर असेल तर त्यासाठी.
त्यानंतर गव्हामध्ये शेंडा करपणं, गळणं किंवा पोंगेमार असल्यास रेज, हाच मी तुम्हाला सांगितलं. गव्हाला सिंचन जे आहे जास्त पाणी दिल्यास गव्हामध्ये पिवळेपणा येतो, त्यामुळं नियंत्रित पाणी देणं गरजेचं आहे. ओंब्यात दाणा भरण्याची अवस्था, त्यानंतर फुलोरा अवस्था या नाजूक अवस्था आहे. अशा अवस्थामध्ये गव्हाला पाण्याचा ताण पडू देऊ नका. फुलोरा अवस्था आणि ओंबीत दाणा भरण्याची अवस्था यात ताण पडू देऊ नका. गव्हाला फुटवे कमी असल्यास टॉपअप फवारू शकता. आणि गव्हाला काही ठिकाणी लवकर ओंब्या लागल्या आहेत तिथे पेरणी लवकर झाल्यामुळं थंडी सुरू होण्याच्या आधीच ज्यांनी पेरणी केली तिथं गहू लवकर निसवला आहे, त्याला आता काही उपाय नाही. गव्हाची जास्त उंची वाढल्यास त्याला लिहोसिन तुम्ही लावलं नसेल, उंची वाढत असेल, जास्त उंच वाढेल अशी भीती असेल तर फुलं म्हणजे ओंब्या टाकण्यापूर्वी तुम्ही तिथे तीनशे मिली लिहोसिन पाच किलो रेतीमध्ये मिक्स करून ते जर फेकली रेती एका एकरात पाणी देण्यापूर्वी तर तिथे वाढ नियंत्रित राहू शकते. आणि ओंब्या लागल्यानंतर दाणा भरण्याच्या अवस्थेमध्ये गव्हाला हा फवारा जर दिला तर अजून तुमचं वीस टक्केपर्यंत उत्पादन वाढू शकते. शंभर लिटर पाण्यात भरारी पन्नास मिली, जिब्रेलिक ॲसिड दोन ग्रॅम आणि बिग बी एक किलो शंभर लिटर पाण्यासाठी एवढं जर तुम्ही फवारा केला गव्हाला दाणा भरत असताना, ओंब्या भरत असताना तर नक्कीच तुमचं उत्पादन तिथे वाढते. त्यांना तुरीमध्ये तुरी आता बहुतांश मराठवाड्यातल्या तुरी तर काढणीला आल्या आहेत, बऱ्याचशा काढल्या सुद्धा, घरातही आल्या आणि बाजारातही तुरी आल्या. आणि दुर्दैव असं की तूर बाजारात येणं चालू झाल्यापासून जवळपास दहा दिवसामध्ये तुरीचे तीन हजार रुपयांना भाव पडले. शेतकऱ्याचं दुर्दैव आहे. मी मागे व्हिडिओ बनवला होता, आता तरी एकत्र या. जोपर्यंत आपण एकत्र येत नाही, जोपर्यंत आपण काही आपल्या हातपाय हलवत नाही तोपर्यंत हे असंच होणार. सरकारनं पिवळा वाटाणा बोलवला, आयात केला, तुमच्या तुरीचेही आणि हरभऱ्याचे सुद्धा भाव पडू शकतात. त्यामुळं आपल्याला एकत्र येणं गरजेचं आहे. M S P minimum support price जी आहे त्या मिनिमम सपोर्ट प्राइसच्या खाली तुमचे तुरीचे, त्यानंतर सोयाबीनचे आणि कापसाचे भाव गेलेत एम एस पीच्या खाली. आता तरी जागे व्हा, एकत्र या. याचा एक स्पेशल व्हिडिओ आपण परत एक बनवूया. तर तुरीमध्ये तुम्हाला खोडवा जर घ्यायचा असेल तर तुरीला एक कापणीच्या आठ दहा दिवस आधी इथरेल नावाचा संजीवक पंधरा मिली प्रतिपंप वापरायचा आहे, फवारायचा आहे. त्याच्यामध्ये पांडा सुपर वगैरे तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर तुरीची कापणी शेंडे शेंडे कापून घ्यायचे, जेवढे शेंगाचा भाग आहे तेवढाच कापायचा आणि त्याला दहा सव्वीस सव्वीस किंवा डी ए पी अधिक पोटॅश द्या, नंतर पाणी द्या आणि पुढचे तीन फवारे जे आहेत आपण शिफारस करतो तसे तीन फवारे द्या. तुरीमध्ये सुरुवातीला जर तुम्हाला समजा दहा क्विंटल तूर जर झाली तर नंतर खोडव्यामध्ये पाच सहा क्विंटलपर्यंत तूर तुम्हाला होऊ शकते.
तिसरा फवारा काही ठिकाणी विदर्भात फक्त ज्यांनी पाणी दिलं आणि थोडंसं लेट झालं, बाकी तर सगळ्या तुरी मॅच्युअर झाल्यात, शेंगा वाळणं चालू आहे, पण काही ठिकाणी तुरीला तिसरा फवारा बाकी आहे. अशा ठिकाणी तुरीला तुम्हाला रावडी किंवा झेनॉप हेच कीटकनाशक वापरा. याचं कारण की हे आळीला तर मारतं, पण सोबतच तुमची शेंगमाशी जी असते किंवा मुकन अडकन ज्याला म्हणतो आपण, ते ज्याच्यामुळे होतं, जी कीड असते ती शेंगमाशी, तिला सुद्धा कंट्रोल करायला आपल्याला रावडी किंवा झेनॉप फायद्याचं आहे. याच्यासोबतच तुम्ही सुखई किंवा विसल हे बुरशीनाशक घ्या, भरारी सात मिली घ्या आणि कोरडोची तूर असेल तर तेरा झिरो पंचेचाळीस, पाणी दिलेलं असेल तर बिग बी शंभर ग्रॅम असा फवारा हा जर राहिला असेल बाकी तर हा फवारा तुम्ही घेऊ शकता. नवीन पांढरी तूर बुस्टर गोदावरी, परभणी, बीड, अहिल्यानगर, जालना, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव या जिल्ह्यांमध्ये, नांदेड पण आलं त्याच्यामध्ये बरेच शेतकरी पांढरी तूर लावतात आणि पांढऱ्या तुरीमध्ये आपण यावर्षी गोदावरी नावाची तूर मराठवाडा कृषी विद्यापीठाची आपण बुस्टरनं उत्पादित केलेली बुस्टर गोदावरी तूर दिली होती आणि या तुरीचं अत्यंत उत्कृष्ट प्रदर्शन आज सध्या दिसत आहे. खूप चांगलं याचं उत्पादन येईल अशी अपेक्षा आहे. मर रोगाला कमी बळी पडणारी आहे. आपण या भागातले किंवा पांढरी तूर उत्पादक शेतकरी असाल तर नक्कीच गोदावरी कुठं पाहायला मिळाली तर पहा, बुस्टर गोदावरीचं आपल्याला खूप चांगलं उत्पादन मिळेल. लाल तूर पेरणाऱ्या विदर्भातल्या जिल्ह्यांमध्ये आपण सातशे सोळा दिलं होतं. बऱ्याच शेतकऱ्यांनी मला अकोल्याच्या प्रदर्शनामध्ये सुद्धा सांगितलं, तुरीचा विषय निघाला की साहेब आपली सातशे सोळा खूप चांगली आहे, चारूपेक्षाही चांगली आहे, मारुतीपेक्षाही चांगली आहे, सगळ्यात चांगला परफॉर्मन्स आपल्या सातशे सोळाचा आहे असं बऱ्याच शेतकऱ्यांनी सांगितलं. ज्यांनी पेरली नाही त्यांनी सातशे सोळा सुद्धा नक्की पहा. अजून एक दोन म्हणजे तीन व्हरायटी आपण नवीन तुरीमध्ये देणार आहोत पुढच्या वर्षी. त्यातली एक आहे ती आपली संशोधित तुरी आहेत, बुस्टरच्या स्वतःच्या जाती आहेत, लाल क्रांती. ती जात सातशे सोळापेक्षा पंधरा वीस दिवस लवकर येते, पाच सहा दाण्याच्या शेंगा आहेत, चोपड्या शेंगा आहेत, खूप चांगली उत्पादन देणारी, लवकर येणारी आणि चांगलं पिकणारी, मर रोगाला बळी न पडणारी, वांज रोगाला बळी न पडणारी. नंतर लाल तारा आहेत आणि आपली सफेद आहे, पांढऱ्यामध्ये सफेदा. या तिन्ही जातींची उत्पादन क्षमता सध्या ज्या तुरी आहेत त्यांच्यापेक्षा चांगली आहे. मर रोगाला बळी पडत नाही, वांज रोगाला बळी पडत नाही. याचं थोडं थोडं बियाणं, एकदम थोडं थोडं बियाणं तुम्हाला बाजारामध्ये मिळेल. मग त्यासाठी तुम्हाला तुमच्या विक्रेते जे आहेत, तुमच्या भागातले जे विक्रेते त्यांना सांगून ठेवावं लागेल किंवा बुस्टरचं संशोधित तुरीचं बियाणं आल्यानंतर आमच्यासाठी तुम्ही रिझर्व ठेवा.
त्यांना सांगून ठेवलं तर ते तुम्हाला देतील. तसंच कापसाचं बियाणं सुद्धा छावा नावाचं कापसाचं बियाणं आहे, ते सुद्धा यावर्षी एकदम थोड्या प्रमाणात, पहिलं वर्ष आहे त्यामुळे एकदम थोड्या प्रमाणात देऊ, तर तुम्ही तिथे मिळून जाईल तुम्हाला. इतर पिकाबद्दल माहिती, उन्हाळी पिकामध्ये मी सांगितलं भुईमुग पंचवीस डिसेंबर ते पंधरा जानेवारी, उन्हाळी ज्वारी पंधरा जानेवारी ते तीस जानेवारी, उन्हाळी तीळ हा पंधरा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारी, उन्हाळी मूग पंधरा फेब्रुवारी ते पंधरा मार्च, आणि हे तुमचं बाजरी राहिली इथं उन्हाळी बाजरी जी आहे ती सुद्धा पंधरा जानेवारी ते तीस जानेवारीपर्यंत तुम्ही पेरू शकता. आणि ज्यांच्याकडे जशी सिंचनाची व्यवस्था आहे त्यांनी तसं पेरणी करावी. कापसाची फरदड शक्यतोवर घेऊ नका, गुलाबी बोंडाईचा खूप मोठा अटॅक आहे. घ्यायचाच असेल तर प्रॉपर त्याला ताण देऊन तीन चार फवारे जर घेत असाल अळीनाशकाचे तरच घ्या. त्यानंतर त्याच्यामध्ये फुलं आपलं पानं लागल्यानंतर त्याला एक फवारा तुम्हाला द्यायचा आहे. सध्या हिरवा कापूस असेल तर इमान, रियांश आणि रिफ्रेशचा त्याच्यावर फवारा द्या. कापूस काढून दुसरं पीक घ्यायचं असेल तिथे कापूस हिरवा दिसत असेल तर पानं जाळण्यासाठी, पाते जाळण्यासाठी, बोंड फुटण्यासाठी ओंडो किंवा ग्रामोक्झोन हे त्याच्यावर फवारलं तर सगळं झाड जळून जातं आणि बोंड फुटतात त्याचे अठ्ठेचाळीस तासाच्या आत. मका, ज्वारी, बाजरी या पिकामध्ये आपल्याला फॉल आर्मीवर्म जी अळी असते, लष्करी अळी, हिचा प्रादुर्भाव जास्त असतो. त्यासाठी तुम्हाला सगळ्यात बेस्ट म्हणजे विटारा प्लस, याच्याबद्दल सुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांनी सांगितलं. लष्करी अळी आली होती सोयाबीनवर, सगळे पानं फुलं शेंगा बिंगा सगळं खाल्लं होतं, तिथे फक्त ती कंट्रोल झाली विटारा प्लसमुळं. तर तीच ही लष्करी अळी आहे. तर त्याला एक विटारा प्लस हे तर खूप उत्कृष्ट औषध आहे, कीटकनाशक आहे. याला आलटा पालट करायसाठी मग तुम्ही इमान अधिक पांडा सुपर घेऊ शकता, ते झालं की एकटं विटारा प्लस घेऊ शकता. आणि वाढीच्या अवस्थेमध्ये पीक असेल तर सोबत त्याच्या टॉपअप घ्या. कांद्यामध्ये रायझर जी जर जमिनीतून दिला आपण पाच ते दहा किलो तर कांदा पोचण्यासाठी मदत होते, उत्पादन वाढीसाठी खूप फायदा होतो. तणनाशकासोबत कांद्याला शॉकअप वापरा आणि कांद्यामध्ये थ्रिप्सच्या नियंत्रणासाठी तुम्ही रेज, सरेंडर, पांडा सुपर, रोगर, त्यानंतर तुमचं इमान, त्यानंतर इथिऑन असे स्वस्तवाले कीटकनाशक कांद्यामध्ये वापरू शकता. बीजोत्पादनाच्या कांद्यामध्ये सड येते, जास्त पाणी जर दिलं गेलं, पाणी साचून राहिलं तर सड होते. त्यासाठी पाणी हे नियंत्रित द्या, जास्त पाणी बीजोत्पादनाच्या कांद्याला देऊ नका. आणि एकरी अर्धा किलो ट्रायकोबुस डी एक्स आणि अर्धा किलो सोडोबुस डी एक्स याचं दोन वेळेस ड्रेंचिंग करा, साधारणतः दीड महिन्याचा दोन महिन्याचा असताना, आणि पुन्हा एकदा त्याच्यानंतर वीस पंचवीस दिवसानं असं दोन वेळेस ड्रेंचिंग ट्रायको आणि सोडोचं या कांद्याला करा. ऊसामध्ये नवीन लागवड करायची असेल तर दोन ओळीतलं आणि दोन तुमच्या कांड्यातलं अंतर हे योग्य ठेवा, जास्त दाट लागवड करू नका.
जगणाऱ्या ऊसाची संख्या ही फक्त चाळीस हजार एका एकरात असते, त्यामुळं जास्त फुटवे नको, जास्त दाटही लागवड करू नका करू नका. खोडवा घेताना बिलकुल पाचट जाळू नका. पाचट जाळणं म्हणजे खूप मोठं पाप आहे, महापाप आहे. पाचट कुट्टी करा किंवा तसंच ठेवा, फक्त तुमचे खुंट छाटून घ्या आणि खुंट मोकळे करा. पाचट जागीच पडून राहिलं तरी काही फरक पडत नाही. बिना मशागत खोडवा व्यवस्थापन सुद्धा तुम्ही करू शकता. तर म्हणजे या पद्धतीनं आपण व्यवस्थापन करावं. आणि सखोल माहितीसाठी आज हरभऱ्याचा विषय आपण घेतला आहे. तर आज संध्याकाळी सात वाजता जे आपलं लाईव्ह असते त्या लाईव्हमध्ये हरभरा हा विषय घेतला आपण. दोन दिवसातच नवीन वर्ष दोन हजार पंचवीसला सुरुवात होते. तर आपल्या सर्वांना या येणाऱ्या इंग्रजी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.